फार पडली नानासाहेब जावळे आले होते आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आम्ही मंत्रालयात घुसू आणि मोर्चा काढू असं देखील त्यांनी सांगितलं तीस तारखेला असं आहे की लोकशाही मार्गाने मागण्या मांडणं हे योग्य आहे परंतु राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था किंवा अन्य काही सामाजिक प्रश्न निर्माण होणार नाही ते घेतली पाहिजे सरकार प्रत्येक विषयावर चर्चा करतं मागे काढण्याचा प्रयत्न करतं काही प्रश्न सुटतात काय प्रलंबित असतील परंतु योग्य मार्गाने जर आंदोलन असेल तर कोणाचा विरोध नाही राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी दोन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत ठीक आहे ना वाढदिवसाच्या शुभेच्छा खास करून नाते संबंधामध्ये देणं काही चुकीचं नाही त्याची आसत्य आहे ते समज चौकशी असं आहे की कोणाचा राजीनामा घ्यायचा न घ्यायचं मुख्यमंत्र्यांचा अधिकाराचा विषय त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जी काही माहिती समोर येईल त्याच्या आधारे योग्य तो निर्णय घ्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे नांदेडला एखादं मंत्रिपद मिळेल आनंद होईल पीक विमा कंपनीचं म्हणणं तसं बरोबर नाही आहे त्यांनी वाऱ्याचं जे काही वेलोसिटी आहे किंवा वाऱ्याची जी काही तीव्रता आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामधले पस्तीस की फक्त तीन का चारच मंडळं बसतात असं निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे जो उचित ते नुकसान सर्वत्र सारखंच झालेलं आहे मग नुकसान लक्षात घेता राज्य शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी तरी द्यावा किंवा शासनाने तरी ते बघून काढावं वेदर स्टेशनचा मुद्दा नाही आहे त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जी वेलोसिटी आहे किंवा तीव्रता व्हायची किंवा ज्या नुकसान झालं आहे वारेज तीव्रता कमी जास्त प्रमाणात आहे आणि त्यांनी छत्तीसपैकी पस्तीसपैकी फक्त चार मंडळामध्ये तीव्रता जाणार होते असं त्याचा निष्कर्ष आहे पण मला काही ते योग्य वाटत नाही पण नुकसान जे दिसतं आहे ते नुकसान सर्वत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि नुकसान सर्वत्र सारखंच आहे असं नाही की कुठेतरी पस्तीस मंडळामध्ये चारमध्ये जास्त आहे बाकीचे नुकसान सर्वत्र सारखंच आहे मग नुकसान लक्षात घेऊन त्यांनी असा भेदभाव करू नये अशी आमची अपेक्षा आहे किंवा शासनाने हस्तक्षेप करून केला पाहिजे हो नितीन गडकरी गडकरींना मी दोन तीन महत्वाचे विषय त्यांना सांगितलेले आहेत एक तर नांदेड अर्धापूर रोडवर जे ऍक्सिडेंट होत आहे त्याचं प्रमाण खूप जास्त आहे त्याचबरोबर नांदेडहून आपण दूध डेअरी मार्ग लातूरचा जो रस्ता आहे तिथे जो काम बंद पडलं गेल्या दोन वर्षापासून लोकांचा विरोध आहे की पूल बांधल्यामुळे दोन्ही कुठचे रहदारी क्रॉसओव्हर करायला होत नाहीये त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की हे तुम्ही या ठिकाणी पूल बांधला पुला खालून जा यायला या जागा ती क्रॉसिंगवर योग्य पद्धतीने त्याला पर्याय काढला पाहिजे आणि ॲक्सिडेंटसाठी बायपास काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मी त्याला सुचवलेलं आहे त्याचबरोबर नांदेड टू हैदराबाद हा समृद्धीच्या पुढचा भाग जो आहे तो जर नॅशनल हायवेने कव्हर केला हैदराबाद असं आता सगळीकडे सोय चांगली झाली नांदेरा आहे नांदेड हैदराबाद किमान दोन अडीच तासामध्ये अडीच तासात पोहोचता आलं पाहिजे असा समृद्धीचा पुढचा भाग तो त्यांनी हाती घ्यावा त्यांना सुचवलंय ते सकारात्मक आहे पुढच्या काही दिवसांमध्ये त्याच्यामध्ये मार्ग निघेस अपेक्षा शक्तीपीठ महामार्ग शक्तीपीठ महामार्गात लोकांचा विरोध आहेच नाही वास्तव आहे ते मी आम्ही त्यांना मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना बोला हा विषय राज्य सरकारचा शक्तीपीठ सर मुख्यमंत्र्यांना म्हणालो एक तर त्याची अलाइनमेंट जर तुम्हाला बदलता आले तर फार चांगलं होईल अलाइनमेंट रद्द करताना तर फार उत्तम होईल नसेल तर मुख्यमान त्याची अलाइनमेंट बदलावी इथे जमिनीवर बांधकाम करण्यापेक्षा म्हणून पूल आपण जर टाकला आणि खालची जमीन जर वापरणं लोक ठेवली तो एक मार्ग निघू शकेल आणि लोकांना त्याच्यामध्ये व्यावसायिक व्यावसायिकरणाकरता काही जागा आपण बेनिफिट दिला तर मला असा विरोध मिळू शकतो असं मी मुख्यमंत्र्यांना बोललेलं आहे बुलेट ट्रेन झाले पण नांदेड मुंबई जालना मार्ग समृद्धी आहे त्याचं काम कुठपर्यंत आहे भूसंपादनाचं कारवाई सुरू आहे लोकांचा काही ठिकाणी विरोध होतोय आपल्याकडे बऱ्याचशा वेळेस लोकांच्या विरोधामुळे प्रकल्पाला गती मिळत नाही हे वास्तव यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्देश आम्हाला नूतन प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण यांनी दिल्यामुळे आज नांदेड महानगरातील जंगमवाडी मंडळातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचं आयोजन मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर व त्यांच्या सहकार्याने केले होते ज्यांच्या हस्ते आज विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला ते माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण आदरणीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर संघटन मंत्री संजय जी कौडगे यांच्यासह नांदेड महानगरातील सर्व भाजपचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये जंगमवाडी मंडळातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करून आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांनी जे आम्हाला निर्देश दिले होते त्याचं पालन जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरळकर यांनी केलेलं आहे